सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील वळसंग टोल नाक्यावरील ढिसाळ नियोजनाचा वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. एक तास झाला तरी गाड्या पास होत नाहीत, त्यामुळे वाहनधारक NHAIच्या कामावरती नाराज असल्याचे दिसून येते. गाड्यांच्या लांबच लांब रांगा वळसंग टोल नाक्यावर लागल्याचे दिसत आहे. हा दररोजचा त्रास असल्याचे वाहनधारकांचे म्हणणे आहे. NHAI कडून योग्य उपाययोजना कराव्यात असे नागरिकांचे म्हणणे आहे.
मी गणेश खरात, गणेश खरात. पंढरपूर तालुक्यात पुळजवरून आम्ही देवदर्शनाच्या अक्कलकोटला गेलो होतो. येताना आम्हाला जवळजवळ एक अर्धा ते पाऊण तास रांगेमध्ये उभा राहावं लागलं. जवळजवळ जर आम्ही पैसे देऊन जर आम्हाला रांगेमध्ये उभा राहावं लागत असेल तर काहीच उपयोग नाही ह्या सगळ्या यंत्रणेचा आणि काय. आणि आम्ही जबाबदार.
यंत्रणा जबाबदार आहे या गोष्टीला.
प्रत्येक गाडीचं चेक करून ही करायचं काय, पुढं तुम्ही चेक करा, तिथंच चेक करून ही करायची काय अडचणच नाही ना.
म्हणजे टोल नाक्यावरून गाडी पास होऊन आली की ट्रॅफिकवाले प्रत्येक गाडी अडवून चेक करतात, त्याच्यामुळे पाठीमागे लाईन लागते आणि गर्दी होते.
गर्दी होते.
त्यामुळे वाहनधारकांना त्याचा त्रास होतो.
आता सुद्धा तुम्ही जवळजवळ बघा, एक 400 ते 500 गाड्या अजून वेटिंगला आहेत त्या.
लाईनला खडे.
मगाशी एक ॲम्ब्युलन्स आली होती, ॲम्ब्युलन्सला सुद्धा जायला सुद्धा रोड नव्हता, एवढं ट्रॉफिक जाम झालं होतं.
2-1 तास होऊन गेले.
याच्यावर काय म्हणणं काय तुमचं नेमकं?
हे पोलीस प्रशासन सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळत आहे.
प्रशासन जबाबदार आहे.
ट्रॅफिकवाली गाड्या.
याच्यामध्ये पोलिसांचा काय संबंध आहे टोल नाक्यामध्ये?
गाडी अडवून चेक करायचं काय विषय आहे? आम्ही काय आता चोरी बिरी केली आहे का काय?
टोल नाक्यावर थांबायचं काय संबंध आहे प्रत्येक गाडी चेक करायचं, पोलिसांचं काय काम आहे?
सगळी गाडी ती गाडी अडवायला.
तुम्हाला
टोल नाक्याकडून फास्टॅग कट झाले की 2 मिनिटाच्या एका मिनिटात गाडी सोडून द्यायची, पुढे चेक करायचा काय विषय नाही.
मग 2 मिनिटात गाडी तुमची पास होत नाही, फास्टॅग लवकर होत नाही.
होत नाही.
ही अडचण आहे तुमची.
अडचण. आणि ते 4-5 ही पण बंद आहेत ना, 2-3 ह्याच्यावर एवढा मोठा हायवे कसा चालणार आहे?
लेन बंद आहे, लेन बंद आहे.
हा.
म्हणजे संपूर्ण लेन चालू करायला पाहिजे. ठीक आहे.
अक्कलकोटला देवदर्शनाला गेलतो, अर्धा तास झालं टोल नाक्याला रांग आहे. हे अर्धा तास होऊन गेले, आम्हाला अजून नंबर नाही मोर.
काय टोल नाक्याचं म्हणणं काय? इथले कर्मचारी असेल, मॅनेजर असेल,
टोल नाक्याचं म्हणणं काय साहेब, इकडे तिकडे करायला लागले, कोण त्याचं ध्यान देणारी काय नाही, काय नाही.
अजून एक अर्धा तास तर
माझ्या जवळजवळ 2 किलोमीटर रांग गेली आहेत सध्या.
म्हणजे पैसे देऊन या ठिकाणी तुम्हाला टोल नाक्यावरती थांबा
पैसे देऊन सुद्धा आम्हाला टोल नाक्याला एक एक तास थांबायला पाळी लागली आहेत सध्या.
या टोल नाक्याच्या या कारभारावरती तुम्ही समाधानी नाही?
2 किलोमीटर रांग आहेत सध्या. नाही नाही नाही, समाधान.
काय अपेक्षित आहे तुम्हाला या टोल नाक्याकडून?
टोलचा लवकर लवकर बंदोबस्त करावा.
काय करावं नेमकं?
काय तर सरकारने त्याचा योग्य निर्णय घ्यावा ना. आता
हे आजच झालं का दरवेळेस हीच बोंब आहे टोल नाक्यावर?
दरवेळी तसं असंच चालू आहे तुम्हाला.
म्हणजे या ठिकाणी 150-200 गाड्या थांबलेल्या असतात.
हो, 2 किलोमीटरच्या आसपास रांग आहे आता सध्या.
हा.
हा.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही आले पंढरपूर.
पंढरपूर.
हा.
तुम्ही कुठून आलाय?
पंढरपूर.
पंढरपूर. काय अडचण तुमची?
काय टोळला एक तास झालं राव, गाडी पास होईना टोळला.
मग टोलचे नियम काय माहिती आहे का तुम्हाला?
बरोबर आहे, गाडी सोडायला पाहिजे टायमाच्या आत.
त्या पिवळ्या पिवळ्या रेषेच्या बाहेर लाईन गेली तर गाड्या सगळ्या सोडून द्यायला पाहिजे.
टोल नाक्यावर नियमाचं उल्लंघन होताना दिसतंय तुम्हाला?
बरोबर आहे, इथं बॅनर जास्त ना.